तर निश्चित पोलिसांनी चौकशी केलीच पाहिजे. पोलीस चौकशी करतील याची. याच्याकरता कोणी कंप्लेंट असण्याची आवश्यकता नाही आहे. शेवटी फोर्स किती यूज केलाय याच्या आधारावर तो ऑफेन्स ठरतो. पोलिसांना कारवाई करू द्या, योग्य कारवाई करतील.
सर, आपण जर बघितलं तर संजय संजय गायकवाड प्रकरणामध्ये गृहराज्यमंत्री असं म्हणतात की आमच्याकडे कुठली तक्रार आली नाही म्हणून आम्ही दाखल करा- करू शकत नाही. हा अजब दावा नाही का? पोलीस सुमोटो ऍटलीस्ट चौकशी करू शकतात. व्हिडिओ सारखा ढळढळीत पुरावा आहे आणि कायदा आणि सुव्यवस्थेचा प्रश्न उद्भवतोय.
तर निश्चित पोलिसांनी चौकशी केलीच पाहिजे. पोलीस चौकशी करतील याची. याच्याकरता कोणी कंप्लेंट असण्याची आवश्यकता नाही आहे. त्याच्यामध्ये कॉग्निझेबल ऑफेन्स जर होत असेल तर त्या संदर्भात पोलीस योग्य कारवाई करतील.
दोन दिवस झालेले आहे.
असं आहे, आपण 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 एक एक गोष्ट लक्षात ठेवा की काही कॉग्निझेबल ऑफेन्सेस असतात, काही नॉन कॉग्निझेबल ऑफेन्सेस असतात. त्यामुळे त्या कॅटेगरीमध्ये या संदर्भातली कारवाई होईल. शेवटी फोर्स किती यूज केलाय याच्या आधारावर तो ऑफेन्स ठरतो. पोलिसांना कारवाई करू द्या, योग्य कारवाई करतील.
सोशल मीडियाच्या भाऊगर्दीत विश्वासार्हतेने चकाकणारे नाव म्हणजे LetsUpp Marathi.
नाही, सगळ्यांना, सगळ्या नागरिकांना ती स्पीच, ती राईट आहे.
LetsUpp वरील मुलाखती म्हणजे विचारांचा खजिना.
त्यानंतरच्या निवडणुकीमध्ये मला सोडून गेले.
बातम्या केवळ वस्तुस्थिती सांगणाऱ्या, न प्रोपगंडा, फक्त जनतेचा अजेंडा.
त्यांचं म्हणणं आहे, त्यांनी आता पत्रकार आहेत, त्यांचे जे डायलॉग्स आहेत.
क्योंकि आने वाला कल जाने वाला है, जाने वाला कल आने वाला है.
राजकारण, मनोरंजन असो की क्रीडा क्षेत्र, महाराष्ट्राची स्पंदने संवेदनशीलतेने टिपणारे माध्यम म्हणजे LetsUpp Marathi. जगासोबत एक पाऊल पुढे राहण्यासाठी लेट्सअपचे ॲप, सोशल मीडिया आणि वेबसाईट सोबत कनेक्टेड रहा.